दोघांना बघ रात्र झाली की असं खेळायला पाहिजे ते बघ. डेंजर आहे ते बापले. फक्त भांडणं करा मग तुम्हाला सांगतो दोघांना. आमच्या झोपा मोडा करायला ना, झोप मोड करायला लय आवडते यांना. ते बघ. मग असे तर राग येत होता तुला. बाबड्या झोपतो का? तिकडं नाही, इकडं वर झोप. ए हिरो.
कुठून काढलं हे?
कपाटाखालून
ओढून काढलं बाहेर.
बॉक्स पण बाहेर घेतात आणि हे सगळे साचे आतमध्ये होते ना, ते पण पंजाने बाहेर काढतात. एवढे तो कुटाणखोर आहेत. ब्राउनी
गेली ती.
आता असं दाखवते मी नाही त्यातली.
हम्म. नाही पाट पण पाट पण आहे ना,
तर बघ तूच राहिला होता. हा तर त्यांना सामील असतो पांगू लागायला.
पाट उठ वडीत होती, हिनेच केलाच नाही, ब्राऊननेच केले.
अहो काल दुपार झालं करतात तसंच करतात, वैतागलाय मग बरोबर जीव.
चोक.
तर बघ अजून आहे का बघ एखादा बॉक्स.
ब्राउनी
कुणी केलंय?
तू केलंय ना, काढले ना बाहेर? हां,
तुला काय रांगोळी शिकायची का?
लय डेंजर आहेत बॉय. पाट बी मी बघत होतो कुरकुर कुरकुर वाजतंय म्हणून, तर ब्राउनीच ओढीत होती त्याला बाहेर बॉक्सला. मला वाटलं काहीतरी असं, तर ते झालं. तर काय करायचं आता, कर की बाळा. बाहेर घेतलंय आता, रांगोळ्या वगैरे काढायचे असले तर बघ. ते काय तिच्या तोंडाला लागले लाल लाल लागलं, म्हणजे
ते साच्याचे कलर लागला असं
कलर लागला असणार आहे, तिनेच केले मग ती काय.
घसरचे नाही शंभूच्या. ये साच्यावर बसल्यात मॅडम.
Kingbabdya कुठे? शंभू, ए तू काढलंय का हे? हा, तर ती ते तुझ्या आईने काढलंय. लय डेंजर आहे ती, दिसायला दिसते नाही झापी.